गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर भक्तिशक्ती उद्यानमध्ये आलो आहेत आपण आणि विसुभाव टॉपचा विषय आहे. कसं वाटलं येऊन आज? कसं वाटला?
टॉपचा विषय ब्रो, टॉपचा विषय, टॉपचा विषय.
टॉपचा विषय. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
स्वातंत्र्य दिन नाही रे आज आहे.
मित्रांनो, आपल्याला स्वतंत्र होऊन भारत देशाला 79 वर्ष झालेले आहे, 79 वर्ष. बघू शकता आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये आपण एंट्री करत आहोत. खूप असं मस्त वातावरण आहे मित्रांनो. नाद करते काय यावंच लागते भक्ती स्पॉटला, कारण की भक्ती आणि शक्तीचं जे स्मारक आहे ना. हम्म? दुपारचे वाजल्यात 12, तरी काय 12 वाजले असं वाटत नाही. बघू शकता आपण इथे आपण 3 वर्षाला सलग 3 वर्ष, तिसरा वर्ष आपला आहे हा. नशीब आपण इथे आलेलो आहोत.